नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 5 सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2425, सरसंद्र 2487, जास्तीत जास्त दर 2625 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 160 क्विंटल, कमीत कमी 2266, सरसंद्र 2356, जास्तीत जास्त दर 2446 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 43 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 1922, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र 1975, जास्तीत जास्त दर 2251 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 5233, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4950, सरसंद्र 5125, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 4268, जास्तीत जास्त दर 5100 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 191 क्विंटल, कमीत कमी 5331, सरसंद्र 5928, जास्तीत जास्त 6526 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 44 क्विंटल, कमीत कमी 5451, सरसंद्र 6251, जास्तीत जास्त 7051 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 21 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5617, जास्तीत जास्त 6263 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 652 क्विंटल, कमीत कमी 6071, सरसंद्र 6166, जास्तीत जास्त 6256 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 62 क्विंटल, कमीत कमी 6251, सरसंद्र 6395, जास्तीत जास्त 6540 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1035 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्र 6046, जास्तीत जास्त 6367 रुपये क्विंटल.
शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 76 क्विंटल, कमीत कमी 3000, सर्वसंद्र 5102, जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 8 क्विंटल, कमीत कमी 8401, सरसंद्र 8550, जास्तीत जास्त 8700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्र 9000 रुपये, जास्तीत जास्त 9300 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3668 क्विंटल, कमीत कमी 4066, सरसंद्र 4335, जास्तीत जास्त 4461 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.